Three Cheersच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले आहे पुण्याजवळच्या बालेवाडी येथे आणि बालेवाडीत मी आले आहे अनुजा पाटील यांच्याकडे. अनुजा पाटील यांचं पाटील बेक्स अँड कुक्स नावाने व्यवसाय आहे.
हां,
त्या वेगवेगळ्या ऑर्डर्स घेतात. ख्रिसमस सुरू झाला आहे, शिवाय न्यू इयर पार्टी आहे, त्यासाठी स्टार्टर लागतं. तर आज आपल्याला अनुजाताई करून दाखवणार आहेत दोन मस्त स्टार्टर. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. Welcome अनुजाताई माझ्या चॅनलमध्ये.
well thank you, welcome Bhakti. <laughs>
Yes, so आज आपण कोणते स्टार्टर करतोय?
आज आपण corn balls करणार आहोत आणि दुसरा आहे veg seekh kebab.
ओके okay okay so corn balls आणि veg seekh kebab हे पदार्थ कसे करायचे आपण बघूया. सुरुवात आपण आधी corn balls करूया.
Corn बॉल्सपासून करूया.
ओके, सो आधी आम्ही corn balls करतो.
आता आपण corn balls बघणार आहे. तर कॉर्न बॉल्ससाठी काय काय साहित्य लागतं ते सांगते मी. फ्रेश कॉर्न घेतले, ते थोडे क्रश करून घेतले, कारण अख्खे घेतले तर तेलात फुटायचे चान्सेस असतात.
हो.
आणि वन फोर्थ कप घेतले हे आणि वन टीस्पून लसूण क्रश करून घेतलाय, वन फोर्थ कप उकडलेला बटाटा घेतलाय, वन टीस्पून चिली फ्लेक्स, कोथिंबीर दोन टेबलस्पून, मिक्स हर्ब्स घेतले वन टीस्पून, मैदा वन टेबलस्पून, मीठ चवीप्रमाणे, दोन टेबलस्पून कांदा, ब्रेड क्रम्स याच्यात मिक्स करायला आणि वरून कोटिंग करायला, आणि मैद्याचं पाणी करून घेतलंय ते पण आपल्याला कोटिंगला लागणार आहे. कॉर्न घेतले आपण, त्याच्यात लसूण, बटाटा, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, मिक्स हर्ब्स, कांदा, मैदा आणि चवीप्रमाणे मीठ. आता याच्यात आपल्याला लागतील तेवढेच आपण ब्रेड क्रम्स घालणार आहे.
ओके,
थोडे थोडे घालत राहायचे ब्रेड क्रम्स.
साधारण थोडा घट्ट गोळा झाला पाहिजे आणि बॉल्स आपल्याला बनवायला सोपं पडेल. साधारण इतपत असा घट्ट गोळा झाला पाहिजे.
ओके.
त्याचे असे बॉल्स करायचे लहान लहान. आणि ब्रेड क्रम्स घातल्यामुळे त्याला बाइंडिंग येतं, कारण नुसते कॉर्न जर आपण घेतले तर ते ठिसूळ होतात जरा, त्यामुळे हे बाइंडिंगचं काम करतं. तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये स्टफिंग म्हणून चीजचं एखादा पीस पण टाकू शकता तुम्ही.
हो, मुलांना आवडतं तसं.
हां, मुलांना आवडतं, मोझेरोला घालायचं म्हणजे ते चवीला छान लागतं. आता हे आपले बॉल्स करून झाले. तर आता आपण हे मैद्याचं जे घोळ केला होता, पाणी आणि मैदा मिक्स केलाय फक्त, त्याच्यात डीप केले मी.
हं.
त्याच्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये रोल करायचे
हं, हं.
आणि हे काढून ठेवायचे. त्या ब्रेड क्रम्स लावल्यामुळे त्याला एक क्रिस्पीनेस येतो. आणि हे मी असे फ्रोझन स्टार्टर्स पण करून विकते, बऱ्याच प्रकारचे आहेत, दहा बारा प्रकार आहेत माझ्याजवळ.
ओके. ओके.
तर ते स्टोअर करून तुम्ही फ्रीझरमध्ये सहा महिन्यापर्यंत राहतात ते.
अच्छा.
म्हणजे अगदी आयत्या वेळेला कोणी आलं तर मग पटकन तळून द्यायला आपल्याला सोपं पडतं.
हो.
ब्रेड क्रम्सही तुम्ही करून फ्रीझरमध्ये चार पाच महिन्यापर्यंत काही होत नाही त्याला. झिपलॉकमध्ये ठेवायचे, ताज्या ब्रेडचं मिक्सरमध्ये काढायचं आणि झिपलॉकमध्ये एअरटाईट याच्यात ठेवायचे. आता आपले बॉल्स कोट करून झालेत, आता आपण हे तळायला घेऊया. मीडियम फ्लेमवरच तळायचे ते. हाय फ्लेमवर तळले तर आपण ब्रेडचं कोटिंग केलंय ना, तर ते पटकन जळून जाते ब्रेड, म्हणून मीडियमवर तळायचे. आणि खूप स्लोवर जर तळले ना तर तेल आतमध्ये जातं खूप.
ओके.
हां, असे छान गोल्डन कलरचे होईपर्यंत तळायचे आपल्याला.
हे बघ, एकदम क्रिस्पी आणि हे बघ,
मस्त वाफ आली आणि छान असे आतून झालं.
आणि पूर्ण बाहेरून असे कुरकुरीत झालेत.
हम्म. आता आपण seekh kebab करूया.
हां चालेल.
सो आम्ही आता seekh kebab करतो.
आता seekh kebab करू. आता आपण veg seekh kebab करतोय, पण ते एकदम सोप्या पद्धतीने कसं करायचे ते मी सांगते. थोडं टेम्पटिंग चव असते याची, चटपटीत अशी. आधी आपण घेतलेला आहे वन फोर्थ कप उकडलेला बटाटा, one fourth cup soya granules घेतले होते मी, ते पाण्यामध्ये दहा मिनिटं भिजवले आणि मग पिळून घेतले. आणि मीठ चवीप्रमाणे, मैदा एक टेबलस्पून, कॉर्नफ्लॉवर अर्धा टेबलस्पून, पनीर किसून घेतले वन फोर्थ कप, तिखट वन टीस्पून, पुदिन्याची पानं चिरून घेतली दोन टेबलस्पून, कोथिंबीर दोन टेबलस्पून, नंतर काळा मसाला, गरम मसाला जो आपण असतो तो half teaspoon, amchur powder half teaspoon, ginger garlic paste one teaspoon, हिरवी मिरची चवीप्रमाणे मी वन टीस्पून घेतली आहे, जिरे पावडर हाफ टीस्पून, धने पावडर वन टीस्पून. आणि हे आता आपण सगळं मिक्स करणार आहे. नंतर मग ते कसं कोट करून रोल कसं करायचं त्याचं मी सांगणार आहे. हे सोया ग्रॅन्युल्स घेतले, दहा पंधरा मिनटं पाण्यात भिजवायचे आणि मग पाणी पिळून घेतले त्याचं. त्याच्यानंतर हा मैदा, बटाटा, कोथिंबीर, गरम मसाला, जिरे powder, ginger garlic paste, आमचूर पावडर, हे पनीर, लाल तिखट, हिरवी मिरची, कॉर्नफ्लॉवर आणि मीठ चवीप्रमाणे. आणि आता याच्यात लागतील तसे आपल्याला ब्रेड क्रम्स घालायचे बाइंडिंगसाठी. ह्याच्यात फ्लेवर्स असे थोडे इंडियन टच, म्हणजे गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर, त्याच्यामुळे थोडे इंडियन फ्लेवर येतात त्याच्यात.
हम्म.
पुदिन्यामुळे एक वेगळी चव येते त्याला अशी, म्हणजे याचा जो उग्रपणा असतो सोया ग्रॅन्युल्सचा तर तो कमी होतो, म्हणजे असं मसाले घातल्यानंतर.
हो हो हो
असं घट्ट गोळा करायचा. बघा, आपण कणिक भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट,
साधारण अच्छा साधारण
साधारण पुरीची कणिक अशी भिजवतो ना आपण, तितपत घट्ट करायचं.
हो हो
कारण आपल्याला आता ते रोल करायचे ना, तर ते ज्या पद्धतीने करायचे त्याच्यासाठी एवढं घट्ट लागतं. आता आपल्याकडे कुठलाही असं रॉड वगैरे असेल, आता माझ्याकडे ही ग्रिल करायची जी बेकरीची याच्यातली स्टिक असते ती आहे, पण तुमच्याकडे कुठलाही किंवा लाकडाचं दांडी असेल तरी पण चालेल, जेणेकरून त्याला मध्ये होल करायचं आहे आपल्याला.
हम्म, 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 हम्म. ओके
तर हे असं घ्यायचं आणि असं पॅक करायचं.
ओके.
ओके, पण हे असं व्यवस्थित पॅक झालं पाहिजे, पोकळ नको आहे ते एकदम.
असं झालं की हे असं
ओके.
आलं लक्षात. ॲक्च्युली हे तंदूरमध्ये केल्या जातात, कारण हां दाखवते.
नाही. ओके. पुन्हा एकदा दाखवा.
हे बघ, हे असं घेतलं असं असं
किंवा ते असं म्हणजे ओके.
की आतून पोकळ होतं, त्यामुळे ते पूर्ण शिजतं तळताना.
ओके. आतून पोकळ म्हणजे साधारण असं आतून आतून असं पोकळ होतं.
हां हे हां आतून पोकळ, कारण हे ॲक्च्युली तंदूरमध्ये केलं जातं, पण आपण आता सोपं व्हर्जन त्याचं बघतोय, त्यामुळे मी या पद्धतीने सांगते तुम्हाला की घरच्या घरी आपल्याला सोप्या पद्धतीने कसं करता येईल.
हो. हो, हो.
फक्त हे घट्ट असं पॅक झालं पाहिजे याला, नाहीतर मग ते फुटायचे चान्सेस आहे.
हं.
आपल्या हाताला जर असं खूप चिकटलेलं असलं मिश्रण तरी हा गोळा व्यवस्थित होत नाही.
हं, हं.
म्हणजे तुम्ही जेव्हा असं प्रेस कराल ना तर त्या मिश्रणासोबत तो हाताला परत रिव्हर्समध्ये येतो, त्यामुळे आपला हात क्लीन पाहिजे.
हं, हं. अच्छा, अच्छा.
आणि अगदी हा हात जर असा वाटला तर मग दुसऱ्या हाताने करायचं, म्हणजे व्यवस्थित होतं.
ओके.
या बारीक बारीक टिप्स असतात <laughs> म्हणजे हो
हो, हो. या खूप महत्त्वाच्या आहेत आणि आणि असे पदार्थ करताना तर त्या खूप महत्त्वाच्या आहेत ना?
हो तेच. त्यामुळे कुठलीही काडी वगैरे जरी तुम्ही घेतली, रॉड घेतला, काही ॲल्युमिनियमचा रॉड घेतला, स्टीलचा घेतला तरीही चालतं. फक्त असं थोडा एवढा बारीक घ्या असं, म्हणजे खूप जाडही नको असं.
हं, हं.
आता हे मैदा आणि पाणी मिक्स करून बॅटर केलेलं आहे कोटिंगसाठी.
हं, हं.
तर आता आपण याच्यात रोल हे करायचं आणि ब्रेडमध्ये कोट करून ठेवायचं. हे असे ब्रेडमध्ये कोट केल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, अगदी पाहुणे यायच्या वेळेला तळले तरी पण चालतं, म्हणजे वेळेवर धावपळ होत नाही आपली. आणि याला जर स्मोक फ्लेवर द्यायचा असेल ना तर तळून झाल्यानंतर त्या ताटलीच्या मध्ये एका वाटीत गरम केलेला कोळसा ठेवायचा आणि त्याच्यावर थोडं तूप घालायचं आणि लगेच झाकण ठेवायचं पाच दहा मिनटं, त्यामुळे मग तो स्मोकी फ्लेवर येतो त्याला.
हं, हं. हं, हं. ओके. ओके.
बघा आता होत आले. गोल्डन कलरवर करायचे. थोडे ते ग्रॅन्युअल्स असल्यामुळे शिजायला वेळ लागतो जरा.
हं. सुगंध छान पसरला.
हम्म. पुदिना वगैरे आहे ना त्याच्यात Golden colour.
हो. हे असे गोल्डन कलरचे हवे.
हां, असे गोल्डन कलरवर करायचे. आणि ते आपण रॉडला लावून केल्यामुळे कसं होतं, आतूनही शिजतात पूर्ण.
हं.
यांना नुसतेच असे रोल करून जर तळले ना तर मग ते आतून कच्चे राहणार.
हं. हं. आहा! मस्त आतून शिजलेत छान.
पूर्ण आतून शिजले.
हो.
त्याच्यासाठी आपण त्या पद्धतीने केले म्हणून ते आतून शिजतात पूर्ण.
सो तुम्ही बघितलेत, ताईंनी इतके सुंदर चटपटीत असे corn balls आणि seekh kebab केलेत. कुरकुरीत असे हे आहेत. मला चव बघण्याची उत्सुकता आहे, पण आपण आधी त्यांना विचारूया की त्या कशा प्रकारे या सगळ्याची ऑर्डर्स घेतात. ताई, तुम्ही जर ऑर्डर द्यायची असेल क्रिसमसच्या निमित्ताने आता पार्टी आहे किंवा थर्टी फर्स्टच्या निमित्ताने लोक पार्टी करतात, तर तुम्ही याची ऑर्डर कशी घेऊ शकता?
हां. हां. हो. अ, याची अशी फ्रेशही मी बनवून देते किंवा फ्रोझन फॉर्ममध्ये पण बनवून देते.
ओके.
म्हणजे तुम्ही ते चार पाच महिने फ्रीझरला ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तळून वापरू शकतात असे.
ओके. Okay, okay. So फ्रोझनमध्ये तुमच्याकडे कोणते कोणते प्रकार आहेत?
फ्रोझनमध्ये माझ्याकडे दहा बारा प्रकार आहेत.
ओके.
त्याच्यात व्हेज मोमोज सगळं जनरली मी व्हेजमध्ये करते.
ओके.
तर व्हेज मोमोज आहेत, corn balls आहेत, हे seekh kebab आहे, हराभरा कबाब आहेत, असे बरेच प्रकार आहेत त्याच्यात.
ओके. ओके. अरे वाह! Okay, okay. So thirty फर्स्टच्या निमित्ताने ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर ते नक्की देऊ शकतात.
हां. हो.
आणि तुम्ही कोणते कोणते पदार्थ करता?
माझं मेन बेकरीचं आहे. गेले पंचवीस तीस वर्ष मी बेकरीचं कस्टमाइज केक वगैरे करते.
ओके. बरं.
क्लासेस पण घेते. पंचवीस प्रकारचे माझे क्लासेस आहेत.
ओके.
हां, म्हणजे बेकरीचे पण आहेत आणि मग बाकीचे इटालियन, चायनीज वगैरे ते सुद्धा मी घेते क्लासेस.
ओके. म्हणजे तुम्हाला जर क्लासेस घ्यायचे असतील कोणाला तर ते तुमच्याकडे नाव एनरोल करू शकतात.
हां. हो, नक्की, नक्की. हो, चालेल.
येस. सो हे सगळं चालू आहेच आपलं, पण मला तुम्ही केल्यानंतर ते इतकं टेम्पटिंग झालंय की कधी एकदा खाऊन बघते असं झालंय.
हो. हो. हो, चालेल.
सो मी आधी खाऊन बघते आणि तुम्हाला सांगते की कसं झालंय ते.
नक्की.
सो सुरुवात कुठून करू? दोन्ही <laughs> कॉर्न बॉल्सपासून सुरुवात.
कुठूनही करा.
गरम आहेत
हं.
मस्त, गरम गरम असे आतून असे छान शिजलेले असे टोमॅटो सॉस बरोबर. आहा, कुरकुरीत आहेत कारण ब्रेड क्रम्समध्ये ते आहेत आणि छान शिजलेत आतून.
हां. ब्रेड क्रम्समध्ये. हां.
मजा येते, म्हणजे कांद्याचा एक वेगळा चटपटीत फ्लेवर आणि असं छान लागतंय हे.
हां. हो, तेच. हां. आणि आपण मिक्सर घातलंय त्याच्यात, थोडा वेगळा फ्लेवर त्याला दिला.
हो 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 हो. सो ह्या सगळ्याचं एक छान कॉम्बिनेशन खूपच छान लागतं आणि मुलांना हे आवडेल खूप.
हां. हां. आवडतात. हो, तेच.
हो, त्यामुळे मुलांसाठी तर हा परफेक्ट पार्टी मेनू आहे.
हां.
आता seekh kebab काय कुरकुरीत दिसतंय, तुम्ही बघू शकता.
हे आपण सोप्या पद्धतीने सांगितलंय, म्हणजे घरच्या घरी कसे करायचे ते.
हो हो हो. आणि आतूनही ते छान शिजलेत.
आतूनही शिजले आहेत.
हो. हम्म, हम्म. हा, कुरकुरीत आणि मस्त.
आणि थोडे चटपटीत.
हम्म. अगदीच अगदी सगळे भारतीय इन्ग्रेडियंट्स त्याच्यात आहेत आणि ते इतकं मस्त लागतंय चटपटीत.
हां. हो. हां.
तुम्ही ह्याची ऑर्डर किती दिवस आधी द्यायची?
आम्हाला जास्ती प्रमाणात हवं असेल तर निदान आठवडाभर आधी तरी ऑर्डर द्यायला पाहिजे.
ओके.
आणि थोडंसं एखाद किलो असेल मग तीन चार दिवस आधी सांगितलं तरी चालतं.
ओके ओके. सो तुम्ही याची ऑर्डर द्या नक्की आणि ताईंकडनं असे वेगवेगळे चटपटीत पदार्थ तुम्ही नक्की मागवा. त्यांचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. मला खूप मजा आली खाऊन.
हो, Thank you.
मला अगदीच म्हणजे असं झालं की आहा, खूप दिवसांनी इतकं छान खाय खायला मिळालं.
<chuckles> हां. आणि आता हिवाळ्यात असं गरम-गरम खायला.
हो, आणि हिवाळ्यात गरम गरम, म्हणजे अशी सध्या पुण्यात अशी छान थंडी पडली आहे, गारवा आहे आणि त्याच्यात असं गरमागरम खायला मिळाल्यावर दिल खुश हो जाता है, तसं झालं अगदी.
हो. गरम, तेच. <chuckles> हं. <chuckles>
So thank you so much, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात.
Thank you.
पुन्हा भेटूया काकूंबरोबरच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत threecheers.